श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पंढरपूर, भक्तीचा महासागर. माझे मीन मखर, माझे चंद्रभागे स्नान, माझे पंढरपूर, माझे विठोबा श्री बागवान. नमस्कार मित्रांनो, गावोगावचे मंदिरे या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आलो आहोत. लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू, महाराष्ट्राचे कुलदैवत आणि भक्ती, श्रद्धा व वारसा यांचा जिवंत पुरावा म्हणजे हे पवित्र मंदिर. इतिहासाचा सुवर्ण ठसा. पंढरपूर मंदिराचा इतिहास 8व्या शतकापर्यंत मागे जातो. स.श. 516च्या ताम्रपटांमध्ये पंढरपूर आणि आसपासच्या गावांचा उल्लेख आढळतो. मंदिराच्या जीर्णोद्धारानंतर सापडलेला 84वा शिलालेख आजही मंदिराच्या उत्तरेकडील भिंतीवर दिमाखात उभा आहे. पाठीवर घासून जाई 84 योनीतून मुक्ती मिळे, अशी भाविकांची तीव्र श्रद्धा असते, जेव्हा ते या शिलालेखाला स्पर्श करून गाभाऱ्यात प्रवेश करतात. मंदिराची रचना. मंदिरात गाभारा, अंतराळ आणि सभामंडप हे प्रमुख भाग आहेत. सभामंडपातील गरुडस्तंभ लक्ष वेधून घेतो, कारण त्यावर चांदीचे आवरण चढवलेले आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूस खंडोबा आणि व्यंकटेश यांसारख्या छोट्या देवतांची मंदिरे आहेत. 16व्या शतकात विजयनगरचा राजा कृष्णदेवराय यांनी विठोबाची मूर्ती न्यायचा प्रयत्न केला होता, परंतु भानुदास महाराज, जे संत एकनाथांचे पणजोबा होते, त्यांनी ती मूर्ती परत आणली. त्यांची समाधीही मंदिरातच आहे. पुंडलिकाची कहाणी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ही ओवी आपण नेहमीच ऐकतो, पण हा पुंडलिक कोण होता? पुंडलिक सुरुवातीला आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करणारा होता, पण एका रात्री ऋषी कुक्कुट स्वामींच्या आश्रमात त्याला पवित्र नद्यांची सेवा करताना दर्शन झाले आणि त्याचे जीवनच बदलून गेले. त्यानंतर तो आपल्या आईवडिलांची सेवा निष्ठेने करू लागला. त्याचवेळी भगवान विष्णू त्याला दर्शन देण्यासाठी आले. मात्र पुंडलिक सेवेत व्यस्त होता. त्याने विष्णूंना एका विटेवर उभं राहण्याची विनंती केली. माझे आईवडील देव आहेत, प्रथम त्यांची सेवा होऊ दे. याच विटेवर उभे असलेले विठोबा म्हणजेच आजचे श्री विठ्ठल. वारकरी संप्रदाय आणि दिंड्या. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लाखो भाविक आपल्या घरातून दिंडी काढून पंढरपूरकडे वाटचाल करतात. चंद्रभागा नदीत स्नान करून भाविक मंदिरात प्रवेश करतात. पायी चालो विठुराया, दिंडीत बळ येई माया. महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर आहे जिथे भक्तांना विठोबाच्या मूर्तीचे पाय स्पर्श करण्याची परवानगी आहे. संत नामदेव आणि चोखामेळा. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरच संत नामदेव पायरी आहे. या पायरीला हे नाव संत नामदेवांच्या अगाध भक्तीमुळे मिळाले आहे. असे म्हणतात की त्यांच्या आईने नैवेद्य दाखवायला सांगितलं असता देव नैवेद्य घेत नव्हते. नामदेवांनी इतकी भक्ती केली की देव स्वतः प्रकट झाले आणि त्यांनी नैवेद्य स्वीकारला. नामाचा परीस होता, शुद्ध भक्तीचा सोता. त्याच ठिकाणी संत चोखामेळा महाराजांचे स्मारक आहे, जे अस्पृश्य असूनही विठोबाच्या सेवेत पूर्णपणे रमलेले परमभक्त होते. मंदिराची बांधणी आणि काळानुसार बदल. मंदिराची सध्याची रचना 17व्या शतकानंतरची असली तरी काही भाग 12 ते 13व्या शतकातील आहेत. दख्खन शैलीतील घुमट, कमानी आणि त्यांची स्थिरता यामुळे हे स्थापत्य अत्यंत विलक्षण वाटते. अफजल खानाने मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बडवे पुजाऱ्यांनी मूळ मूर्ती सुरक्षित ठेवली. आधुनिक काळातील पावित्र्य. 1946मध्ये साने गुरुजींनी हरिजनांसाठी उपोषण केल्यावर हे मंदिर सर्वांसाठी खुले करण्यात आले. 2014 साली हे भारतातील पहिले मंदिर बनले, जिथे महिला आणि मागासवर्गीय पुजारी म्हणून नेमले जाऊ शकले. मंदिरातील इतर देवता. या परिसरात रुक्मिणी देवी, राधिका देवी, सत्यभामा देवी, अन्नपूर्णा, महालक्ष्मी, गणेश, व्यंकटेश, नरसिंग यांचीही मंदिरे आहेत. एक खास मंडप आहे, जिथे भक्त भगवानाच्या गोपिकांसारखे खेळ करतात. हे दृश्य भक्तांच्या मनात आनंदाचे साक्षात रूप भरून टाकते. हे मंदिर पाहून भाविक हरखून जातात. विठोबाच्या पायावर मन आपोआप टेकतं जातं. पंढरपूरमधील प्रमुख मंदिरे थोडक्यात माहिती. पंढरपूर हे केवळ एका मंदिराचे शहर नाही, तर अनेक लहान मोठ्या देवस्थानांचे भक्तिपूर्ण संमेलन आहे. येथे आल्यावर केवळ दर्शन नाही, तर भावना, भक्ती आणि इतिहास याचा अनुभव घेता येतो. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पंढरपूरचे मुख्य आणि सर्वात प्रसिद्ध मंदिर. विठोबा हे भगवान विष्णू कृष्णाचे रूप आणि रुक्मिणी त्यांची पत्नी. आषाढी व कार्तिकी एकादशीला येथे लाखो वारकरी जमतात. भक्तांना मूर्तीच्या पायांचा स्पर्श करण्याची परवानगी आहे. श्री नरसिंह मंदिर, भगवान विष्णूंच्या नरसिंहावताराचे मंदिर, जे रुक्मिणी मंदिराजवळ आहे. श्री गणेश मंदिर, विठ्ठल मंदिराच्या आवारातील हे लहान पण पवित्र मंदिर. यात्रेकरू दर्शनापूर्वी येथे गणपतीचे प्रथम पूजन करतात. श्री अन्नपूर्णा देवी मंदिर, अन्नदात्री देवी अन्नपूर्णा यांचे हे मंदिर भक्तांसाठी नेहमी खुले असते. श्री लक्ष्मी मंदिर, देवी लक्ष्मीचे छोटे पण महत्त्वाचे मंदिर. आर्थिक समृद्धीसाठी भाविक येथे दर्शन घेतात. श्री व्यंकटेश बालाजी मंदिर, तिरुपतीच्या व्यंकटेश्वर स्वामींप्रमाणेच येथेही बालाजीचे मंदिर आहे. वैष्णव भक्तांना याची विशेष ओढ आहे. श्री राधाराही मंदिर, भगवान कृष्णाची राधा आणि वारकरी संप्रदायात राही नावाने पूजली जाणारी मूर्ती येथे आहे. श्री सत्यभामा मंदिर, भगवान कृष्णाची पत्नी सत्यभामेचे हे मंदिर प्रेम, शौर्य आणि भक्तीचे प्रतीक आहे. श्री नागराज मंदिर, नागदेवतेचे पूजन करणारे लहान मंदिर. यात्रेकरू नागपंचमीला येथे विशेष दर्शनासाठी येतात. श्री हनुमान मंदिर, मंदिर परिसरातच स्थित असलेले शक्ती व भक्तीचा संगम असलेले हे हनुमानाचे मंदिर वारकऱ्यांना खूप भावते. संत चोखामेळा स्मारक, मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ असलेले हे स्मारक समतेचा संदेश देते आणि अस्पृश्य भक्त चोखोबांची आठवण करून देते. संत नामदेव पायरी, मंदिराच्या पायऱ्यांपैकी पहिली पायरी, जी नामदेव महाराजांच्या भक्तीची साक्ष देते. श्री खंडोबा मंदिर, मंदिराच्या दक्षिण बाजूस स्थित असलेले महाराष्ट्राचे लोकदैवत खंडोबाचे लहान मंदिर. श्री गोविंद मंदिर, विठोबाच्या स्वरूपाचे आणखी एक रूप असलेले हे स्थान स्थानिक भक्तांचे विशेष श्रद्धास्थान आहे. श्रीकृष्ण गोपिका लीला मंडप, येथे भक्त गोपिकांसारखे नृत्य आणि भजन करतात, ज्यामुळे भक्तीचा एक अद्वितीय अनुभव मिळतो. चंद्रभागा आणि विठोबा.
भक्तीची अविरत गंगा. चंद्रभागा तीर पांडुरंगाचा धीर, या ठिकाणी हरपते भक्तांचे भवभीर. पंढरपूर शहर विठोबाच्या भक्तीसाठी ओळखले जाते, पण त्या भक्तीला आश्रय देणारी आणि शुद्ध करणारी म्हणजे पवित्र चंद्रभागा नदी. ही नदी भीमा नदीचेच दुसरे नाव असून ती पंढरपूरला वळण घेऊन अर्धचंद्राकृती वाहते, म्हणूनच तिचे नाव चंद्रभागा पडले आहे. जणू काही मातेप्रमाणे ती विठोबाच्या चरणांजवळ विसावते. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा चंद्रभागेशी संबंध. पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर चंद्रभागेच्या तीरावर वसलेले आहे. वारकरी भक्त आणि भाविक येथे दर्शनासाठी येतात, पण त्याआधी ते चंद्रभागेच्या पवित्र जलात स्नान करतात, कारण असे मानले जाते की चंद्रभागेत डुबकी बरोबर पापांतून मुक्ती आणि विठोबाचे चरणस्पर्श बरोबर आत्मशांती व मोक्ष. हा प्रवास केवळ बाह्य स्नानाचा नसतो, तर तो मनाचीही शुद्धता घडवतो. पौराणिक महत्त्व. असे सांगितले जाते की जेव्हा भगवान विष्णू पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न झाले, तेव्हा त्यांनी त्याच्यासाठी स्थिर होण्याचा निर्णय घेतला. तेव्हा हे स्थळ निवडले गेले. चंद्रभागेच्या तीरावरील हे शांत, पवित्र आणि भक्तिभावानं ओतप्रोत स्थान. पुंडलिकाच्या प्रीतीला चंद्रभागेची साक्ष मिळाली. वारकऱ्यांची पंढरी यात्रा आणि चंद्रभागा. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी पायी चालत आपल्या घरातून बाहेर पडतात. त्यांच्या दिंडीचा अंतिम मुक्काम असतो पंढरपूर. मात्र मंदिरात दर्शन घेण्याआधी ते एक अखंड परंपरा पाळतात: चंद्रभागेत स्नान, पायात तुळशी, मुखात हरिपाठ, डुबकी चंद्रभागेत आणि विठोबाशी भेट. भावनांचा संगम. विठोबा हे भक्ताचे बाप आहेत आणि चंद्रभागा म्हणजे भक्तांची माय, एक पवित्र नदी जी मंदिराला जणू कुशीत घेऊन उभी आहे. जिथे नदी आणि देव एकत्र येतात, तिथे भक्तीचे अखंड साम्राज्य उभे राहते. शेवटी एवढंच म्हणावं वाटतं, चंद्रभागेच्या तीरी विठोबाच्या जरी, भक्त भेटीच्या ओढीने सगळे जीव झाली खरी. संत, पंढरपूर आणि विठोबा, भक्तीचं अखंड नातं. तुका म्हणे धावा पंढरीनाथा, तुझविण माझे काही नाही. पंढरपूर म्हणजे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, ते आहे संतांच्या भक्तीचा प्राण, विठोबाशी झालेल्या अखंड संवादाचे केंद्र आणि वारकरी संप्रदायाच्या गाभ्याचे ठिकाण. संत ज्ञानेश्वर महाराज आणि पंढरपूर. संत ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचे मूलस्तंभ आहेत. त्यांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथातून भगवद्गीतेचे अतिशय सुंदर भाषांतर करून सामान्य जनतेपर्यंत धर्म आणि तत्त्वज्ञान पोहोचवले. त्यांच्या लहानपणीच पंढरपूर हे त्यांचे आध्यात्मिक घर बनले. त्यांनी पंढरपुरात अनेक वेळा विठोबाच्या चरणी ध्यान, लेखन व भजन सेवा केली. संत नामदेव महाराजांसोबत त्यांची मैत्री पंढरपुरातच फुलली. ज्ञानोबा माऊली म्हणती, हे विठ्ठला, तुझवाचून सर्व व्यर्थ वाटे. संत तुकाराम महाराज आणि पंढरपूर. संत तुकाराम महाराज हे विठोबाच्या भक्तीत रंगलेले एक परम भागवत संत होते. त्यांची वारीतील तुकाराम बीज ही पंढरपूरच्या इतिहासातील अनमोल परंपरा आहे. त्यांनी अभंग रचून भक्तीला लोकांच्या ओठांवर आणले. पंढरपूर त्यांच्या जिव्हाळ्याचे ठिकाण होते.
जिथे त्यांना विठोबाच्या भेटीचा अनुभव वारंवार आला. पंढरीनाथा माझा विठोबा, तुका त्याचा दास रे बाबा. संत नामदेव आणि संत चोखामेळा. संत नामदेव महाराज यांनी पंढरपुरात आपल्या भक्तीने विठोबाला प्रत्यक्ष दर्शन द्यायला लावले. त्यांची पहिली पायरी आजही संत नामदेव पायरी म्हणून ओळखली जाते. संत चोखामेळा अस्पृश्य समाजातून आलेले असूनही पंढरपुरात त्यांनी विठोबाच्या भक्तीत इतके विलीन होऊन सेवा केली की त्यांचे स्मारक मंदिराजवळ उभे करण्यात आले. चोखा म्हणे पाहे विठोबा, रंग तयाचा माझा सखा. वारी आणि संत परंपरा. आषाढी आणि कार्तिकी वारी म्हणजे संतांची पंढरपूरला भेट. वारी ही संतांच्या पावलांवर चालणारी भक्ती आहे. वारीत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीहून, तुकारामांची पालखी देहूहून निघते आणि त्या दोन्हींचे अंतिम स्थान म्हणजे पंढरपूरचे विठोबा मंदिर. पंढरीच्या वाटेवरती संत चालती ओवाळुनी भक्ती. अन्य संतांचा सहभाग. पंढरपुरात खालील संतांची सुद्धा भक्ती गाजली आहे. संत नरहरी सोनार आपल्या कारागिरीतून विठोबाला ओवाळले. संत सावतामाळी शेतकरी असूनही विठोबाची नित्यसेवा केली. संत गोरा कुंभार मातीकामातून विठोबाशी एकरूप झाले. संत बहिणाबाई, संत जनाबाई, संत एकनाथ महाराज यांचीही पंढरपूर यात्रेशी नाळ जुळलेली आहे. संतांच्या चरणांनी पवित्र झालेली ती पंढरी, विठोबाच्या दर्शनाने भक्तांच्या डोळ्यांतील ती लहर ही फक्त अनुभवानं जाणवते. गावोगावच्या दिंड्या आणि पंढरपूर वारी, भक्तीची अखंड परंपरा. पायी चालो पंढरीनाथा, दिंडीत बळ येई माया. पंढरपूर म्हणजे वारकरी संप्रदायाचे हृदय आणि त्या हृदयापर्यंत पोहोचवणारा श्वास म्हणजे गावोगावच्या दिंड्या. गावागावातून दिंड्यांची परंपरा. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या आधी संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि मध्य प्रदेशातून गावोगावच्या दिंड्या निघतात. या दिंड्या म्हणजे विठोबाच्या दर्शनासाठी निघालेल्या भक्तांचा समूह, जिथे टाळ, मृदुंग, अभंग, भजन आणि भक्ती यांचा संगम असतो. प्रत्येक गावाची एक दिंडी, प्रत्येक दिंडीच्या पुढे भगव्या पताका आणि त्यामागे चालणारे हरिभक्त. वारी म्हणजे चालतं भक्तिसागर. गावातील साधा शेतकरी, विद्यार्थी, गृहिणी, वृद्ध, बालक सगळेच त्या दिंडीत सामील होतात. एका सुरात, एका लयीत आणि एका विश्वासात माझा विठोबा वाट बघतोय. त्या वाटचालीचा अंतिम मुक्काम असतो पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. आणि तिथे आल्यावर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू, पायात थकवा, पण मनात समाधान भरलेले असते. दिंडीतील भक्ती आणि सामाजिक एकात्मता. दिंडी म्हणजे फक्त धार्मिक कार्यक्रम नाही, ती आहे समतेची शाळा, शिस्तीचा संस्कार आणि सर्व धर्म, जाती व वर्ग एकत्र आणणारा भक्तिपंथ. नाही कोणी मोठं छोटं, नाही कोणी श्रीमंत गरीब, सर्वजण फक्त विठोबाचे वारकरी. अभंगांचे सूर आणि ओव्या दिंडीच्या मार्गावर गातात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकायाची जोडी, वारीत नांदे विठोबाच्या ओटी. हे सूर ऐकून चंद्रभागा नदीही जणू नाचते आणि विठोबा स्वतः मंदिरात उभा राहून भक्तांच्या ओढीची वाट पाहतो.
वारसा आणि परंपरेचा संगम. गेल्या अनेक पिढ्यांपासून गावोगावच्या दिंड्या ही परंपरा अखंड चालत आलेली आहे. कधी बैलगाडीतून, कधी पायी, पण भक्ती मात्र हृदयातून हृदयात वाहणारी. आजही अनेक गावांमध्ये दिंडीची तयारी महिना आधीपासून सुरू होते. त्यासाठी मंडळ, भोजन, निवास, भजनाचे कार्यक्रम रचले जातात. गावोगावच्या दिंड्या म्हणजे चालत आलेली भक्ती. पंढरी म्हणजे भक्तांचं गंतव्य आणि विठोबा भक्तांच्या ओव्यातून प्रकटणारा परमेश्वर. पंढरपूरला पोहोचण्यासाठी विविध पर्याय उपलब्ध आहेत. 1. रस्तेमार्गे, बाय रोड. पंढरपूर महाराष्ट्रातील प्रमुख शहरांशी चांगल्या रस्तेमार्गाने जोडलेले आहे. बस. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या MSRTC buses महाराष्ट्रातील अनेक शहरांमधून पंढरपूरसाठी उपलब्ध आहेत. पुणे, सोलापूर, मुंबई, कोल्हापूर, सातारा, सांगली, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथून थेट बसेस मिळतात. तुम्ही खाजगी बस सेवांचाही वापर करू शकता. खाजगी वाहन. तुम्ही स्वतःच्या गाडीने किंवा टॅक्सीने पंढरपूरला येऊ शकता. नॅव्हिगेशनसाठी गुगल मॅप्सचा वापर करू शकता. 2. रेल्वे मार्गे, बाय ट्रेन. पंढरपूरचे स्वतःचे रेल्वे स्टेशन आहे. Station code PVR. हे स्टेशन मिरज कुर्डुवाडी लातूर रेल्वे मार्गावर आहे. जवळचे मोठे railway station Solapur, station code SUR. हे पंढरपूरपासून सुमारे 70 ते 75 किमी अंतरावर असलेले सर्वात जवळचे मोठे रेल्वे जंक्शन आहे. सोलापूर हे मुंबई, पुणे, चेन्नई, हैदराबाद, बेंगळुरू यांसारख्या प्रमुख शहरांशी चांगल्या प्रकारे जोडलेले आहे. सोलापूरहून पंढरपूरला जाण्यासाठी बसेस किंवा खाजगी टॅक्सी सहज उपलब्ध असतात. मिरज, स्टेशन कोड MRJ, हे पंढरपूरपासून सुमारे 125 किलोमीटर अंतरावर आहे आणि ते एक महत्त्वाचे रेल्वे जंक्शन आहे. 3. विमानमार्गे, बाय एअर. पंढरपूरला थेट विमानसेवा उपलब्ध नाही. जवळचे विमानतळ सोलापूर विमानतळ SSE हे पंढरपूरपासून सर्वात जवळचे विमानतळ आहे, सुमारे 70 वजा 75 किलोमीटर. सध्या या विमानतळावरून मर्यादित उड्डाणे उपलब्ध आहेत. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ PNQ हे पंढरपूरपासून सुमारे 220 किलोमीटर अंतरावर असलेले सर्वात जवळचे मोठे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. पुणे येथून पंढरपूरला जाण्यासाठी बसेस किंवा खाजगी टॅक्सी सहज उपलब्ध आहेत. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद विमानतळ IXU हे सुमारे 300 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ BOM हे पंढरपूरपासून सुमारे 370 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईहून रेल्वे किंवा बसने पंढरपूरला जाता येते. तुमच्या प्रवासाच्या ठिकाणानुसार आणि सोयीनुसार तुम्ही वरीलपैकी कोणताही पर्याय निवडू शकता. आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या काळात प्रवासाचे नियोजन करत असाल तर गर्दी टाळण्यासाठी आणि तिकिटांची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी आगाऊ बुकिंग करणे चांगले राहील. ही सर्व माहिती पूर्ण आपण गावोगावचे मंदिरे यूट्यूब चॅनलवर पाहिली. व्हिडिओतील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल हरी. भेटू पुन्हा.